क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
प्रथम आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आपल्याला माहिती आहे की आज महाराष्ट्रामध्ये विधान परिषद चार जागांच्या निवडणुका सव्वीस तारखेला आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल, त्याच्यानंतर स्थापना म्हणजे सरकार स्थापना आणि नंतर मंत्रिमंडळ, सगळ्या ह्याच्यामध्ये महायुतीचे आमचे सर्व नेते बिझी असल्यामुळे काही म्हणजे या महायुतीच्या या आपल्या उमेदवाराच्या संदर्भातला जो काही निर्णय उशिरा झाला आणि त्यामध्ये आता मुंबई पदवीधर आणि कोकण पदवीधर हे दोन्ही उमेदवार आमचे अनुक्रमे किरण शेलार आणि निरंजन डावखरे हे युतीचे उमेदवार म्हणून लढवणार आहेत निवडणूक. त्याचबरोबर मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक या ठिकाणी आम्ही म्हणजे महायुतीने मैत्रीपूर्ण लढत करायची असं ठरवलेलं आहे. आणि त्या ठिकाणी म्हणजे नाशिकमध्ये आमचे किशोर दराडे शिवसेनेतर्फे अधिकृत उमेदवार आहेत, परंतु अशा मुंबई शिक्षकमध्ये जरासं टेक्निकल अडचण झाली, त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आमचे शिवाजीराव शेंडगे हे शिवसेनेचे पुरस्कृत उमेदवार म्हणून आज आपल्यासमोर जाहीर करतोय. माननीय मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार यांची आज शिवसेना पुरस्कृत उमेदवार म्हणून उमेदवारी जाहीर करतोय. आणि या चारही ठिकाणी म्हणजे दोन ठिकाणी युती आणि दोन ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. आणि कुठेही म्हणजे महायुतीला कुठेही म्हणजे कुठलेही वाद किंवा विवाद न होता आम्ही याच निवडणुका लढणार आहोत. आणि आम्ही आमच्या पद्धतीने म्हणजे मुंबई शिक्षकमध्ये शिवसेनेची पूर्ण ताकद लावून आम्ही आमचा उमेदवार निवडण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
ठीक आहे. काय? हां, बोला तुम्ही तुमचं. हां, ये.
नमस्कार, मी शिवाजी अज्ञान शेंडगे. मी स्वतः शिक्षक असून गेली पंधरा वर्ष शिवसेना आणि शिक्षक सेनेच्या माध्यमातून शिक्षकांच्या हितासाठी आणि कल्याणासाठी प्रयत्नरत आहे. शिक्षकांचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी अनेक आंदोलनं आणि निवेदनं देऊन शिक्षकांचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. जसं जुनी पेन्शन, आज दोन हजार पाच नंतरच्या शिक्षकांना रिटायर झाल्यानंतर पगारातला रिटायर होताना पन्नास टक्के रक्कम आणि महागाई भत्ता त्यांना पेन्शन म्हणून मिळणार आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या सर्व नियुक्त झालेल्या पण परमनंट किंवा ग्रँटनंतर मिळालेल्या सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय झालेला आहे. लवकरच जी आर त्याचा निघेल. आज आपण अंशतः अनुदानित असलेल्या विनाअनुदानित शिक्षकांना साठ टक्के अनुदान म्हणजे पगार सुरू केलेला आहे आणि लवकरच चौथा टप्पा वीस टक्क्याचा देऊन ऐंशी टक्के आपण त्यांना करणार आहोत. त्याचबरोबर जे प्रायव्हेट शाळेतले शिक्षक आहेत त्यांना पगाराची कुठलीही गॅरंटी नसते. त्यांना मिनिमम सॅलरी ॲक्ट आणून किमान पस्तीस ते पन्नास हजार पगार हा मिळालाच पाहिजे आणि त्यांच्या सर्व्हिस गॅरंटीसाठी एक आयोग नेमला जावा, अशा पद्धतीचे अनेक चांगले निर्णय आणि कॅशलेस मेडिक्लेम सर्व शिक्षकांना असला पाहिजे, अशासारख्या अनेक बाबीसाठी आपण प्रयत्नरत आहोत. त्यातल्या अनेक गोष्टी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, शिक्षणमंत्री दीपक केसरकर साहेब यांनी आत्तापर्यंत मार्गी लावलेल्या आहेत. राहिलेल्या काही गोष्टीसुद्धा ते सकारात्मक आहेत, लवकरच निर्णय होतील. आणि मी शिवसेनेकडून दोन हजार अठराला अधिकृत उमेदवार म्हणून मुंबई शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवली होती आणि दोन हजार अठराला मी दुसऱ्या क्रमांकावर होतो. मला एकवीसशे मतं मिळाली होती आणि फक्त सोळाशे मताचं अंतर राहिलं होतं. म्हणजे मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद आहे आणि शिवसेना ही मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये अधिकृत लढणारी इतर सर्व संघटनांपैकी ही महत्त्वाची संघटना आहे. आणि म्हणून आम्ही या दोन हजार चोवीसच्या मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण शिक्षक मतदारसंघाची ही निवडणूक लढवत असून आम्हाला पूर्ण खात्री आहे शिक्षकांसाठी केलेली कामे, आम्ही केलेली नोंदणी या जोरावर या मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये मोठ्या बहुमताने विजय मिळवू.
हां.
लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार शिवसेनेची उशिरा जाहीर करण्यात आले, मतदारसंघांची अदलाबदल, उमेदवारांची अदलाबदल झाली, त्यामुळे काही ठिकाणी पराभवाला देखील सामोरं जावं लागलं या शेवटच्या क्षणाच्या. आता शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघात देखील उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख निघून गेलेली आहे आणि शेवटच्या क्षणी उमेदवार जाहीर केला जात आहे, त्याचा परिणाम येणाऱ्या मतदानावरती होणार का?
नाही, आता तुम्ही जे काही माझा प्रश्न विचारला आणि त्या संदर्भात माननीय मुख्य नेते आणि मुख्य माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे, आपल्याला माहीत आहे. हे जरी असलं तरी म्हणजे शेवटी निवडणूक लढवायची, त्यामुळे जी काय तयारी करायला लागते तशी पक्ष म्हणून आम आमची तयारी होती आणि आहे. त्यामुळे तसं काही म्हणजे मला वाटत नाही की तसं काही अडचण होईल. आणि आता शिक्षक मुंबई शिक्षक मतदारसंघ हा म्हणजे त्याची म्हणजे एकंदरीत मत मतदारसंख्याच ही पंधरा हजार जवळपास, त्याच्यामुळे तेवढं काय एवढं म्हणजे जसं लोकसभा जी लाखात म्हणजे असते आणि ही पंधरा हजार असल्यामुळे ती कमी वेळेत आम्ही त्या लोकांपर्यंत म्हणजे मतदारांपर्यंत पोचू आणि आमची म्हणजे आमचा उमेदवार कसा योग्य आहे हे आम्ही त्यांना पटवून देऊ आणि चांगल्या मताधिक्याने आम्ही आमचा उमेदवार निवडण्यासाठी प्रयत्न करू.
चार मतदारसंघामध्ये निवडणूक होते विधान परिषदेच्या, त्यापैकी दोन मतदारसंघात महायुतीमध्ये अंतर्गत लढत जी आहे ती आहे, ती फाटाफूट आहे का मैत्रीपूर्ण लढत?
नाही नाही, एकदम मैत्रीपूर्ण, एकदम काही विषय नाही आहे. सर्व चर्चा विनिमय होऊनच ह्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्यामुळे कुठेही काही म्हणजे मनभेद मतभेद नाही आहेत. आणि आता जर तसं असतं तर मग चारही ठिकाणी जसं झालं असतं, तर दोन ठिकाणी आम्ही महायुतीचे उमेदवार दिलेत, म्हणजे आमचं कुठेही मतभेद किंवा मनभेद नाही आणि त्यामुळे आम्ही दोन ठिकाणी म्हणजे पदवीधर त्या दोन्ही ठिकाणी आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून एक दिलाने लढणार आहोत. आणि या ठिकाणी कसं आहे की शेवटी कधी काही वेळेस आपल्या जे काही म्हणजे उमेदवार म्हणजे शेवटी जो कार्यकर्ता असतो त्याला कुठे प्रतिनिधित्व द्यावं, मग कुठे अडचणीत प्रत्येक पक्षाला अडचण होत होतं, म्हणून मग शेवटी तिन्ही पक्षांनी असा निर्णय घेतला की हरकत नाही आहे, शेवटी आला तर नंतर आपलाच तो आपला आमदार असणार आहे.
मतदार संभ्रम होणार?
नाही,
सर, लोकसभा.
मतदार संभ्रम आता तुम्हाला माहिती आहे की आपण पाहिले लोकसभा निवडणुका झाल्या आणि आपण आपण म्हणजे आम्ही किंवा आपण सगळे समजतो की मतदार मतदार आपल्यापेक्षा हुशार आहे, त्यामुळे त्याला कसं कुठे काय करायचं ते त्याला बरोबर माहिती आहे. त्याच्यामुळे मतदारांना आपण असं गृहीत धरणं तर चुकीचं होईल. मतदार आपल्यापेक्षा हुशार आहेत.
मोरे साहेब, आपण आताच लोकसभेचा उल्लेख केला. लोकसभेमध्ये आपण जाहीर केलेले उमेदवार बदललेत, हिंगोलीत बदललेत, अनेक ठिकाणी बदलण्यास भाजपानं दबाव आणला, भाग पाडलं असं बोललं जात आहे.
आता कसं आहे, झाल्या गोष्टीवर आपण आता चर्चा करणं, त्या उहापोह करणं, कारण आम्हाला पुढे परत एकत्रित लढायचं आहे आणि काय झालं, कशासाठी झालं त्याचं उहापोह करण्याची गरज नाही आहे, कारण ते झालं गेलं संपलं आणि आता आम्ही समाधानी आहोत.
आताही नाही, नाही, आता विधान परिषदेचाही नाही, पण विधान परिषद तुमचा अर्ज मागे
आणि आमचं शेवटी महायुतीचं म्हणजे एन डी एचं सरकार तिकडे स्थापन झालेलं आहे. जे अपेक्षित होतं तिथे आपले पंतप्रधान मोदी साहेब तिथे त्यांनी त्यांचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आता सगळं आनंदी आनंद आहे, काही इश्यू नाही आहे.
नाही, तो प्रश्न त्यांनी केला.
त्यामुळे आता ठीक आहे.
थोडक्यात प्रश्न असा होता की तुम्ही अर्ज मागे घेतलाय, म्हणजे भाजपाचा काही दबाव होता का, अशी विरोधकांची चर्चा आहे तुम्ही अर्ज मागे घेतल्यामुळे
नाही, दबाव बघा काय आहे, शेवटी कसं आहे की युती म्हटलं की मागे पुढे हा विषय होतो आणि चर्चा होते आणि चर्चेतूनच ते काही निर्णय होतात. त्यामुळे जे काय सगळेच निर्णय आता कसं असतं, निर्णय आम्ही जरी घेतले ते ते शेवटी निर्णय घेतलेले जो महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे मतदार. आणि मतदारनी जे काय निर्णय महाराष्ट्रात समजा मी म्हणतोय ते तो आपल्यालाही माहिती आहे काय नेमकं घडलं आहे. त्यामुळे त्यात आपण उगाच त्या बाबतीत उहापोह करणं चुकीचं होईल असं वाटतं मला. त्यामुळे ठीक आहे, आता आपण ह्या आता ह्या पुढच्या आणि
सर पण सर नेहमी नेहमी शिवसेनेलाच ऍडजस्टमेंट करावी लागते असं होतंय का सर?
कोकण शिक्षक मतदारसंघामध्ये पण मैत्रीपूर्ण लढत करता आली असती.
हां
नेहमी शिवसेनेलाच ऍडजस्ट करावं लागतं का महायुतीमध्ये असं
आता
बॅकफूटवरती जावं लागतंय का?
होतंय का?
कसं आहे की नाही नाही असं काही नाही आहे.
लोकसभा घेतला आणि आता पण
बघा की जी काही गणित आहे शेवटी तुम्हालाही माहिती आहे, आपले माननीय मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते हे काय ताकदीचे आणि काय याचे आहेत ते, त्यामुळे त्यांना ते जे काही करतायत ते योग्यच करतायत. त्यांचे पुढचा विचार करून, सगळ्या गोष्टीचा विचार करून शेवटी आ आम्हाला पक्ष पुढे न्यायचा आहे, आम्हाला महाराष्ट्रात पक्ष चांगल्या प्रकारे रुजवायचा आहे, तर सगळ्या गोष्टीचा विचार करूनच हा निर्णय होत असतो. त्यामुळे कुठे काही आज कमी पडलं म्हणजे आम्ही काही हे झालो असं नाही आहे. आम्ही मोठी म्हणतात ना की जेव्हा मोठी आपल्याला जर हे घ्यायची असेल झेप तर आपल्याला दोन पावलं मागे घेतलं गेलो तर काय हरकत नाही, उलट ते चांगलं आहे. आणि त्या
ही ऍडजस्टमेंट विधानसभामध्ये दिसून येईल का?
आता बघा ते मी बोलू शकत नाही, तो विषय माझा नाही आहे. जे काही विधानसभेला जे काही होणार आहे, जी काही गणितं ठ होतील त्या त्या परिस्थितीनुसार होतील आणि ते निर्णय घेण्याचे अधिकार आमचे प वरिष्ठांचे आहेत, त्यामुळे तो त्यांचा विषय आहे, त्यामुळे मी वक्तव्य करणं चुकीचं आहे.
कोकण कोकण पदवीधरसाठी देखील आपण इच्छुक होता, मग तिथे देखील मैत्रीपूर्ण लढत देता आली असती ना?
आता बघा विषय असा आहे की जे तुम्हाला मगाशी मी सांगितलं गणित जरासं तुम्हाला म्हणजे तुम्ही जर मी तुम्हाला सांगणार योग्य नाही, तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की जिथे शक्य आहे. आता कोकण पदवीधर हा किती मोठा हे आहे, पाच जिल्ह्यांचा आहे आणि तिथे पोहोचणं शक्य नाही. त्यामुळे कुठेतरी आपला शेवटी कसं आहे की युतीचा म्हणजे घटक पक्षाचा आमदार येणं गरजेचं आहे.
कारण इथे कॅल्क्युलेटेड आपण जर कम्पॅरेटिव्ह पाहिलं तर इथे पंधरा हजार आणि तिथे दोन लाख आणि ते पण स्कॅटर्ड आणि पाच जिल्ह्यात आहेत. मुंबई कशी कॉम्पॅक्ट आहे आणि त्याच्यामुळे आम्ही इथे विचार केला की आम्ही हा आम्ही विचार केला कारण आम्हाला शेवटी लढायचं आणि शेवटी आमच्याच घटक पक्षाचा एक आमदार होणार आहे, बरोबर की? त्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ठीक आहे. हो, आता तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा असेल तर नक्कीच मी
मागच्या वेळेला ज्ञानेश्वर म्हात्रे सुद्धा असंच होतं, ते इकडे आले आणि निवडून आले. तुम्ही.
आता मी काय म्हटलं, जी तर जी काय निर्णय होतात ते त्या आमच्या नेत्यांचा जो पुढचा विचार करूनच ते करतात, बरोबर आहे की?